नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, परवा प्रेस क्लब ऑफ इंडिया याचं जे मुंबईतली जी शाखा आहे तिथे महाराष्ट्र टाइम्सचे ज्येष्ठ पत्रकार आणि प्रेस क्लब मुंबईचे अध्यक्ष, माझी जी जोपर्यंत माहिती आहे तर तोपर्यंत समर खडस हे तिथले अध्यक्ष आहेत. आणि मुळामध्ये माझा जो काही वावर ह्या क्षेत्रामध्ये होता आणि वेळोवेळी मी त्यांना पाहिलं, माझा काही फार परिचय नाही आहे समर खडस यांच्याशी, पण it seems to be is a intelligent person आणि चांगली पत्रकारिता करणारे ते गृहस्थ आहेत. पण परवा तिथे एक कार्यक्रम होता, काहीतरी वोट चोरी वगैरे सध्या चाललेलं आहे काँग्रेसच्या <clears throat> Congress पक्षाकडनं, आणि त्या संदर्भात काहीतरी एक सभा असेल म्हणा किंवा मीटिंग असेल, आणि समर खडस यांचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियामधनं पुढे आले की ज्याच्यामध्ये ते भयंकर संतापले आहेत इंडिया टी व्हीच्या एका वार्ताहरावरती आणि त्यांच्या अंगावरती ते धावून जात आहेत. म्हणजे माझ्याकरता हे दृश्य तर फार क्वचित मी असं पाहिलेलं आहे की बऱ्याचशा पत्रकारामध्ये, म्हणजे मी ज्यांना पाहिलं अगदी सिनियर मोठे मोठे जे पत्रकार असतील त्यांनी वाद विवाद अनेकदा झालेले आहेत, त्याच्या पलीकडेही क्वचित लोक गेले असतील, पण एखाद्याच्या अंगावरती ते पण प्रेस क्लबच्या अध्यक्षांनी धावून जाणं हे पहिल्यांदा घडतं आहे असं मला वाटतं. या संदर्भामध्ये मित्रांनो त्याला एक दोन पैलू असे आहेत की समर खडस हे डाव्या विचारसरणीचे आहेत, हे काही लपून राहिलेलं नाही आहे. असो, काही त्यांना लखलाभ म्हणजे कुठल्या विचारसरणीचे ते असावेत, पण त्यांनी एवढा आपला तोल का त्यांचा ढासळला हा महत्त्वाचा प्रश्न आहे या सगळ्या संदर्भामध्ये, आणि त्याची चर्चाही सोशल मीडियावरती होते आहे डेफिनेटली. कारण एखाद्याच्या एखाद्या पत्रकाराच्या अंगावरती एखाद्या ज्येष्ठ पत्रकाराने धावून जाणं, त्याला साला वगैरे असे शब्द वापरणं म्हणजे जी शिवीगाळच म्हणायला हवी, हे करायचं कारण काय आणि असं करायला समर खडस का उद्युक्त झाले ह्याचं जर तुम्ही एक बेसिक हे पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की म्हणजे बेसिक कारण म्हणतोय मी, तर एक त्रयस्थ दृष्टीने पाहताना असं दिसतंय की ही सगळी मंडळी आहेत, ही आर एस एस म्हणा, भाजप म्हणा, ह्यांच्या विरोधातली मंडळी आहेत. आणि आता अनेक जे पक्ष आहेत स्थानिक ते काँग्रेसबरोबर किंवा राष्ट्रवादीबरोबर जात आहेत. त्याच्यानंतर गेली जवळजवळ एक चौदा बारा ते चौदा वर्ष जर आपण पाहिलं मोदींचं राज्य आल्यानंतर किंवा मोदी पंतप्रधान झाल्यानंतर ह्या मंडळींनी अनेकदा त्यांच्यावरती टीका केलेली आहे आणि पत्रकार म्हणून त्यांचा तो हक्क आहे, त्याच्याबद्दल काही बोलायचं कारण नाही आहे. पण त्यांना अपेक्षित जो आहे तो बदल मात्र राज्य व्यवस्थेमध्ये किंवा ही जी संपूर्ण सरकार आहे त्याच्यामध्ये घडताना त्यांना दिसत नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की दगडावरती आपण डोकं आपटतो पण दगडाला काही फरक पडत नाही, तसं ह्यांचं झालेलं आहे की ह्यांनी अनेक प्रयत्न करून पाहिले की मोदींच्या सरकारला कुठल्या ना कुठल्या रीत्याने अडकवणं, त्यांच्यावरती दोषारोप करणं, पण कुठलाच इलाज जो आहे जे हे लोक करू इच्छित आहेत तो फळाला येत नाही आहे. आणि मोदी गव्हर्नमेंट एक रॉक म्हणतो ना आपण की असं एखाद्या खडकासारखं स्थिर आहे आणि ते पुढे जात आहे आणि मोदींची लोकप्रियता वाढत आहे. अर्थात हे नेहरूंच्या वेळी झालेलं की विरोधक जे आहेत ते हतबल झालेले आपण पाहिलेले आहेत त्यावेळी, त्याच्यानंतर इंदिरा गांधींच्या वेळी पण अनेकदा झालेलं आहे. मग मोदींच्या वेळी असं काय घडलं की ही जी डावी मंडळी आहे यांचं फ्रस्ट्रेशन इतक्या लेवलला गेलेलं आहे की ज्याला आपण म्हणतो की मीडिया वरती सुद्धा ही मंडळी आता हल्ला करायला कमी की मागे पुढे पाहत नाही, हे समर खडस यांच्या प्रकरणानंतर दिसून आलेलं आहे. मला असं वाटतं की डाव्या मंडळींकडे बऱ्यापैकी बुद्धिमत्ता आहे, वाचन आहे, अभ्यास आहे. त्यांनी मोदींच्या संदर्भामध्ये जो काही आक्षेप असेल तो त्यांच्या लिखाणातनं ते खोडून काढू शकतात ना. पण असं पहिल्यांदा घडलेलं आहे की हे फ्रस्ट्रेशन ह्या समर खडस प्रकरणामध्ये पुढे आलेलं आहे की डावे जी मंडळी आहेत ती अत्यंत ज्याला आपण म्हणतो ना पराकोटीची फ्रस्ट्रेटेड झालेली दिसत आहे आणि हेच या पूर्ण जी काही घटना घडली त्याचं सार आहे. खरं तर ह्याच्यातनं डाव्या मंडळींनी थोडासा एक ज्याला म्हणतो आपण की एक समजूतदारपणा म्हणा किंवा त्याच्यातनं त्यांनी काहीतरी शिकण्यासारखं आहे की एक माणूस गेली जवळजवळ दहा ते बारा वर्ष पंतप्रधानपदी राहतो, परत परत निवडून येतो. त्याच्या अगोदर मुख्यमंत्री म्हणून जवळजवळ पंधरा वर्ष होते मला वाटते मुख्यमंत्री मोदी. तर ह्या माणसामध्ये अशी काय गोष्ट आहे जी आपल्यामध्ये नाही आहे आणि आपण ती कशी आत्मसात करून पुढे जाऊ शकतो? ही सगळी मंडळी जर तुम्ही डावी पूर्ण जर चळवळ पाहिली तुम्ही भारतातली, तर ती बऱ्याच अंशी ही काँग्रेसच्या खांद्यावरतीच उभी राहून मोठी झालेली आहे. असो, तो आजचा विषय नाही आहे, पण प्रश्न असा आहे की ह्या मंडळींकडनं अशी अपेक्षा आहे की डाव्यांनी खरं तर आता काँग्रेसचे कान खेचले पाहिजेत की तुमची जी धोरणं आहेत, तुमची जी काही एखादी तुम्ही जी काही आपल्या पुढच्या वाटचालीकरता जी काही स्ट्रॅटेजी ठरवता त्याच्यामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असल्यामुळे आज काँग्रेसची अवस्था झालेली आहे. हे डाव्या मंडळींनी लवकरात लवकर समजून घ्यावं असं मला वाटतं. त्याच्याऐवजी काय दिसतंय की डावी चळवळ जी आहे किंवा त्यातली जी मंडळी आहेत समर खडससारखी, ह्यांना अजूनही वाटतं की काँग्रेसमध्ये काहीतरी एक चमत्कार होईल, राहुल गांधी पंतप्रधान होतील आणि मग परत काँग्रेस आणि डावे किंवा कम्युनिस्ट मंडळी एकत्र येऊन आम्ही राजकारण करू आणि मग आम्हाला हवं तसं राजकारण करेल. मला असं वाटतं की आता ह्यापासून आपण खूप दूर आलो. असो, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, समर खडस प्रकरणामध्ये मारहाण म्हणा किंवा अंगावर धावून जाणं म्हणा, हे जर एखाद्या बी जे पीच्या नेत्यांनी किंवा बी जे पी समर्थक पत्रकारांनी केलं असतं तर आता केवढा मोठा गदारोळ झाला असता. पण असो, शेवटी मीडिया नाही म्हटलं तरी डाव्या मंडळींच्या अजूनही हातात आहे, हे मान्य करायला हवं. आणि जो राखणार तो चाखणार, ते ठीक आहे. पण एवढं निश्चित की या सगळ्या प्रकरणामध्ये समर खडस यांनी दाखवून दिलं की डावे जे आहेत किंवा डावी चळवळ जी आहे ती आता डेस्परेट झालेली आहे आणि हे डेस्परेशन कुठेतरी या प्रकरणातून दिसून आलेलं आहे. असो मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.